ही स्पर्धा आहे पुण्यातील, म्हणजे बारामती मतदारसंघामधून. यामध्ये खडकवासला, बारामती.
तुम्ही स्पर्धेची माहिती द्या आणि विषय सांगा, म्हणजे ते एरिया वाईज आपण नंतर सांगू.
हो हो, बरं बरं, ठीक.
आपण जिल्ह्यातून सगळीकडून घेतोय, सगळा जिल्हा आहे, एक भाग नाही, सगळ्या जिल्ह्यातून ऍप्लिकेशन.
हो हो. तर ही पूर्ण जिल्ह्यातून स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये प्रत्येक विभागातून प्रत्येक मंडळाला दहा मिनिटाची वेळ देण्यात येणार आहे आणि या स्पर्धेमध्ये सादरीकरण करताना स्पर्धक एक ओरिजिनल संतांचा अभंग आणि दुसरी रचना त्या मंडळाने स्वतः रचायची की या विषयावर, खास करून हा विषय अतिशय महत्त्वाचा की पाणी वाचवा आणि स्वच्छता अभियान, या विषयावर त्या मंडळातील स्पर्धकांनी एक गीत लिहायचं आणि त्याच्यावर त्यांनी संगीत रचना करायची.
असं ह्या स्पर्धेचं स्वरूप आहे. मला वाटतं चौदा तारखेला आणि प्रत्येक विभागातून दोन संघ फायनलसाठी निवडणार. प्रत्येक विभागात पहिलं पंधरा हजार आणि दुसरं अकरा हजारचं बक्षीस आहे आणि प्रत्येक विभागातून दोन संघ असे फायनलसाठी म्हणजे आठ दुणे सोळा संघ असतील आणि ती फायनल स्पर्धा बारामतीमध्ये होणार आहे. त्या स्पर्धेचं बक्षीस पहिलं आहे एक लाखाचं, दुसरं पंच्याहत्तर हजार आणि तिसरं एकावन्न हजार आणि पाच उत्तेजनार्थ अशी बक्षीस आहेत. अतिशय सुंदर स्पर्धा यासाठी आहे की ग्रामीण आणि शहरी अशा दोन्हीही कलाकारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की ग्रामीण स्पर्धक किंवा ग्रामीण भागातील लोक जेव्हा याविषयी भाष्य करतात त्यांच्या गाण्यातून, म्हणजे पाणी स्वतः साहेब यांनी एका सुंदर असं हरी अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन केलेलं आणि स्वतः साहेबांच्या समोर त्यावेळी मी दोन रचना अभंग रचना सादर केलेल्या आणि तेव्हापासून ही व्यक्ती मला अशा पद्धतीनं माहिती आहे की राजकारण तर आहेच आहे, पण संगीतातली त्यांना अतिशय सुंदर अशी जाण आहे. विशेष म्हणजे अगदी एक गेल्या वर्षी राम कदम यांच्या नावाने एक पुरस्कार दिला जातो, त्या पुरस्कारामध्ये सुद्धा माझ्या दोन्ही मुलांचं गाणं होतं, सुरंजन आणि शुभम.
तेव्हाही साहेबांनी अतिशय सुंदर असे माझ्या दोन्ही मुलांना आशीर्वाद दिले. आणि विशेष म्हणजे दोन हजार अकरा साली शुभम जेव्हा आयडिया सारेगम लिटिल चॅम्प झाला त्यावेळेस तुम्ही धनकवडी भागामध्ये आणि काकडे साहेबांनी त्याचा खूप सुंदर असा सत्कार करून कौतुक केलंय. तर हे आमच्या माध्यमातून म्हणजे संगीताच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर माझे जवळजवळ चार हजार विद्यार्थी आहेत संपूर्ण महाराष्ट्रात. आणि आतापर्यंत मी दोन हजार रचनांना स्वतः संगीतबद्ध केलंय. तर या कारणास्तव मला वाटतं ताईंनी मला ही जबाबदारी सोपवली आहे आणि ही जबाबदारी मी यशस्वीरित्या नक्कीच पार पाडेन. या निमित्ताने संपूर्ण जो पुणे जिल्हा बारामतीचा मतदारसंघ आहे यामध्ये सर्व स्पर्धकांसाठी ही सुवर्ण संधी आहे. धन्यवाद.
स्पर्धेबद्दल काही विचारायचं आहे आपल्याला? स्पर्धेबद्दल आपल्याला काही विचारायचं आहे तुम्हाला?
साधारण किती संघ पार्टिसिपेट होणार आहे, काय प्रवेश फी वगैरे?
नाही नाही आत्ता तर सुरू आहे, प्रवेश फी काही नाही, पण आता आता ऑनलाईनवरनं ओपन होईल, ऑनलाईन
प्रवेश फी वगैरे काही नाही आहे. प्रत्येक साधारण विभागातून तीस संघ आपण घेणार आहोत प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आठ विभागात, आणि फायनलसाठी सोळा संघ असतील.
पार्टिसिपेट ग्रुपमध्ये किती असणार आहे?
हां, कमीत कमी सहा आणि जास्तीत जास्त दहा. आणि त्यामध्ये मृदंग, तबला, टाळ जे पारंपरिक वाद्य आहेत अशीच वाद्य राहणार. म्हणजे कोणी म्हणेल ढोलकी चालेल का, अजिबात नाही असं. आणखी काय कोणाला स्पर्धेविषयी विचारायचं असेल तर?
महिला पुरुष गट वेगळे राहणार आहेत?
नाही नाही, खुला गट आहे. वयाच्या तेराव्या वर्षापासून ते पुढे कितीही वय असू देत सगळे एकत्र.
Anything else?
हां, शेवटी माझं बोलणं उरकण्याआधी की बाबा या स्पर्धेसाठी मला स्पर्धा प्रमुख म्हणून का निवडलं असावं, तर एक तुम्हा स्पर्धा पर पत्रकारांसाठी आणि सर्वांसाठी एक शांत अशी रचना सादर करतो. दोनच मिनिटं.
एकच फक्त विषय तुम्ही सांगितला पाहिजे की विषय आपले असे आहेत की ते महत्वाचे आहेत.
हां, कुठला?
आपली अपेक्षा आहे की सोशल इश्यूज किंवा ह्याचा एक भान ठेवून स्वच्छता आणि पाणी वाचवा हा एक हे एक सांगा म्हणजे ते
हां हां हो हो हो. तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पाणी प्रश्न, आपण नको त्या ठिकाणी पाणी वाया घालवतो किंवा आपण साठवत नाही. आणि दुसरी गोष्ट स्वच्छता, की आपण नको त्या ठिकाणी घाण करतो. आपण आपलं घर जसं आहे तसंच इतरही ठिकाणी पाहिलं पाहिजे. तर हा मुख्य विषय आपण भजन स्पर्धेमध्ये घेतलेला आहे. तर याच्यातून या दोनही विषयां विषयांचा प्रसार होईल, लोकांमध्ये जनजागृती होईल, हा आमचा प्रयत्न आहे.
Correct. Thank you.
तर एक रचना ऐकवतो की बाबा ही व्यक्ती प्रमुख का असू शकते, थोडे दोन मिनिटात. तुको आणि ही भजन स्पर्धा संत तुकाराम महाराजांच्याच नावाने आहे. तर एक तुकोबा यांची रचना सादर करतो. आ, आ, भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, जीवा लागली तळमळ व्यथा, जीवा लागली तळमळ व्यथा, भेटी लागी पंढरीनाथा, कधी कृपा करीशी नेणे मज दिनाचे धावन, भेटी लागी पंढरीनाथा, तुका म्हणे भूक, तुका म्हणे भूक, तुझे पहावया मुख, भेटी लागी पंढरीनाथा. धन्यवाद.
Thank you, thank you. चालेल, चला झालं. त्यांना काही प्रश्न विचारायचे, काही सांगायचं? चालेल. मागे आपण घेतलेले आहेत चव्हाण सेंटरच्या माध्यमातून अनेक एरियाजमध्ये वेगवेगळ्या. आता यांनी सुरुवात, असं त्यांनी सुरुवात केली आहे, पण ते एक्सपॅन्ड करू आपण ते ऑन डिमांड वाईज, कारण का हा प्रयोग ह्या भागात पहिल्यांदाच करतोय. संस्थेने आधी बऱ्याच ठिकाणी राज्यात केलेला आहे. चालेल, ओके, thank you.
मी गेलं चालेल ना, भेटूया.
हो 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 नक्की नक्की, कारण का यांना आता दुसरे प्रश्न विचारायचे.
हो हो हो.
निंबाळकर साहेबांना पण तुम्ही जा निघणार का मग? निंबाळकर साहेबांना thank you, thank you.
ताई, आज तुम्ही पालिका आयुक्तांना भेटलात, काय काय?
आज मी ह्याची गरज आहे नाही ना? ऐकू येत आहे ना? मी पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये.